संघर्ष पत्रकार संघ अशा वेळेला सगळ्यांना साथ देतात आणि सगळे पत्रकार शहापूरमधले अशा ठिकाणी येतात, त्याबद्दल योगेशजी हजारे आणि त्यांच्या पत्रकार संघाचा खरोखर धन्यवाद. निखिल वागळे अतिशय ज्येष्ठ पत्रकार, गेली अनेक वर्ष आपण त्यांना बघतो. महाराष्ट्र वन चॅनेल चालू केला असताना काही महिने मी त्यांच्या सानिध्यात होतो. त्याच्या आधीसुद्धा आपण त्यांना टीव्हीला बघितलेलं आहे. अतिशय सडेतोड आणि त्यांची सेक्युलर विचारसरणी असेल, त्या विचारसरणीशी त्यांनी कधीच तडजोड केली नाही. आणि ह्या पत्रकावर एवढे हल्ले होऊन सुद्धा त्यांनी आजपर्यंत कधी माघार घेतली नाही. मी मेलो तरी चालेल, पण मी माझे विचार मांडत राहील, मी लिहित राहील, मी बोलत राहील. या अशा प्रकारे जी त्यांचा स्टँड असतो, हा एक पत्रकाराने स्टँड घ्यायचा असतो आणि ते जसे आहेत खंबीरपणे लढतायत तसं आज आपल्याला लढावं लागणार आहे. आज लोकशाही जिवंत नाही, आपण नेहमी बोलत असतो. मी त्या दिवशी म्हणालो, आभासी हुकुमशाही या देशामध्ये लादली गेलेली आहे, ती फक्त आपण तिचा भास घेऊ शकतो, ती आपल्याला दिसत नाही. याचं कारण काय, आपण सगळे शांत बसतो, जनता शांत बसते. अशा प्रकारे राजकारण राजकारणाच्या बाजूला गेलं, कोणत्या पक्षाने हल्ला केला, का केला ते त्यांना माहिती आहे, पण पत्रकारावर हल्ला केला आणि एक विचार घेऊन चाललेल्या पत्रकारावर हल्ला केलेला गेला आहे. निर्भय बनो ही एक त्यांची मोहीम आहे. या मोहिमेमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नसताना एका पत्रकारावर हल्ला झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम ह्या घटनेचा निषेध करतो आणि ह्या घटना नेहमी घडत राहणार आहेत. आपल्याला असे निषेध आंदोलनं नेहमी करावी लागणार आहेत असं मला वाटतं. आजची परिस्थिती बघता हे प्रत्येकाच्या बाबतीत होत राहणार. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये काही पत्रकारांशी संपर्क होतो. आता एक वेगळ्या प्रकारे पत्रकारांवर सूड घेतला जातो. मी काही लोकांचं बघितलं, पत्रकाराला एखाद्या बातमीवरून हल्ला केला की सगळे पत्रकार त्याला बाजू देतात. मग त्या पत्रकाराला कुठल्या तरी पर्सनल इश्यूने गाठायचं, त्याच्या हल्ला करायचा, त्याला गुंतवायचं आणि मग सांगितलं जातं की तो त्याचा पर्सनल विषय. असं मी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये साहेब बघितलेलं आहे. माझ्या अग्रलेखला पण बऱ्याच जिल्ह्यातले प्रतिनिधी काम करतात. तर अशा वेळी मग त्याला पाठिंबा मिळत नाही, तर अशा काही घटना घडतात, त्यावेळी सुद्धा पत्रकाराच्या सोबत त्याच्या पाठीशी आपण सगळे उभे राहिलो पाहिजे. आणि व्यवस्था आहे, या व्यवस्थेच्या विरोधात लढायचं असेल तर आपली लेखणीची धार आपल्याला वाढवावी लागेल आणि लिहित राहावे. जर आपलं रक्त तापत नसेल, अशा घटना घडत असताना पण आपलं रक्त तापत नसेल तर आपण माणूस नाही. आणि जर आपली लेखणी जर तळपणार नाही तर आपण पत्रकारसुद्धा नाही. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे लिहिलं पाहिजे आणि विरोध करत राहिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा या घटनेचा निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.